कुछ ख़बार, कुछ ख़बार, कुछ ख़बार, कुछ ख़बार। कामगार आणि इतर असंघटित कामगारांसाठी मोठी शिवसेनेचे लोकप्रिय जिल्हा प्रमुख राजाभाऊ साळुंखे यांच्या संकल्पनेतून ढोकी तालुका धाराशिव येथे मोफत बांधकाम कामगार व इतर कामगार नोंदणी अभियान आयोजित करण्यात आले आहे जे कामगार नोंदणी पासून वंचित राहिले आहेत त्यांनी यामध्ये सहभागी होऊन शासनाच्या योजनेचा लाभ घ्यावा ही विनंती मंगळवार दिनांक ऑक्टोबर रोजी सोसायटी मैदान ढोकी येथे सकाळी ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत नोंदणी करण्यात येणार आहे या नोंदणीसाठी लागणारे कागदपत्रे कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार कार्ड आणि ज्यांचे नाव नोंदवायचे आहे त्यांचे तीन पासपोर्ट आकाराचे फोटो सोबत घेऊन यावे आयोजक शिवसेना कामगार कामगार सेना धाराशिव तेव्हा जास्तीत जास्त बंधूंनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन शिवसेना बांधकाम कामगार सेना तालुका अध्यक्ष अरुण डोलारे यांच्या वतीने करण्यात येत आहे कामगार मित्रांनो या संधीचा अवश्य लाभ घ्या कष्टाचे काम करा आणि हक्काचा लाभ घ्या शिवसेना सदैव सोबत।